छगन भुजबळ देखील म्हणाले, ते जर उपोषण करत असतील तर मी देखील रस्त्यावर येऊन उपोषण करणार आहे, मात्र ओबीसीत येऊन देणार नाही.
माझ्या शेजारी येऊन बस ना म्हणा उपोषण, मग तुला कळण कोण कोण हवा निघती ती. हे बोलणं सोपं आहे, गोरगरीब धनगर बांधवांचा उपयोग करून घेणं. वंजारी बांधव लागतो सभेला, पण त्यांची मुलगी नाशिकमधून उभारायची असली तर येऊ नको म्हणतो. आता तर पुन्हा जाहीर झालं आहे मोदी साहेबांकडून, SC STत आणि OBC धक्का लागून देणार नाही, मग जिवंत आहे तोवर. आता तुम जिवंत आहे तोवर नाही म्हणल्यावर धनगर बांधवाचा कार्यक्रम उभा केला तुम्ही. आता ओपन आहे ना धनगर बांधव, कालपासून कुजबुज वेगळी आहे. धनगर बांधव सामान्य ते म्हणतात मायला आपण इतकं पळतो यांसाठी, आणि हे म्हणतात STत येऊन देणार नाही. मग धनगराच्या आरक्षणाचा विषय संपला आता. मग यांचा मग काय पळायचं? 10-5 नेते मोठे करतात म्हणे हे आपले, पण सामान्य धनगराचं काय? हे धनगर बांधवात कालपासून कुजबुज आहे. त्यामुळं इथं कुणी काय केल्याने काय होत नाही. आता आपण आपलं शान होणं गरजेचं आहे. आपण आपला समाज सुधारण्यासाठी एकत्र येणं गरजेचं. आम्ही ते एक उडलो, मराठेसुद्धा, मुस्लिम, दलित, 12 बलुतेदार, लिंगायत, आम्ही सगळे एकत्र आलो.